जेव्हा जेव्हा मी खेळायला लागले, स्टेट झाला, नॅशनल झालं, तेव्हा मला असं वाटतं की नाही, आता मला इंडियासाठी काहीतरी करायचं आहे आणि इंडियासाठी घेऊन यायचं आहे मला काहीतरी. असं नाही की जाऊन फक्त बघून यायचं आहे, नाही तर हरून यायचं नाही. इंडियासाठी गोल्ड घेऊन यायचं आहे मला.
जागृत महाराष्ट्र न्यूजच्या बातमीची दखल घेत powerlifting national gold medalist Gayatri Nair हिला माजी मंत्री आमदार असलम शेख यांचा मदतीचा हात. मालाड विधानसभेतील पटेलवाडी येथील गरीब कुटुंबातील गायत्री नायर हिने गेल्या 1.5 ते 2 वर्षामध्ये पॉवरलिफ्टिंग खेळामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावत जिल्हा पातळीवर एक गोल्ड मेडल, राज्यस्तरावर एक गोल्ड, दोन सिल्वर, एक ब्रॉन्झ तसंच नॅशनल पातळीवर एक गोल्ड, तीन ब्रॉन्झ मेडल जिंकत powerlifting खेळामध्ये यश संपादन केले. तरी हवा तसा पाठिंबा किंवा प्रसिद्धी तिला मिळाली नव्हती. याबद्दल पटेलवाडी येथील समाजसेवक डॅरेल यांनी जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक अमोल भालेराव यांच्याशी संपर्क साधून त्यांना ही माहिती दिली. त्यानंतर जागृत महाराष्ट्र न्यूजने सविस्तर बातमी याबाबत प्रकाशित केली होती आणि या बातमीची तात्काळ दखल घेत गायत्री नायरसह तिच्या परिवाराला भेटून माजी मंत्री आमदार असलम शेख यांनी तिला लागणाऱ्या सर्व मदतीसाठी पुढाकार घेतला आणि सर्व मदत माझ्यामार्फत करेन असं सांगत तू देशाचं नाव रोशन कर, आम्ही तुझ्या पाठीशी कायम आहोत अशा शुभेच्छाही दिल्या.
जागृत महाराष्ट्राचे सगळे दर्शकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्या शेजारी उभी ही मलाड विधानसभामध्ये राहणारी गायत्री नायर, तिने आता पॉवर लिफ्टिंगमध्ये पुढाकार घेतला आणि तिला यशही मिळालेलं आहे. तिलाही शुभेच्छा देतोय आणि पुढे म्हणजे तिला या स्पोर्ट्समध्ये जे काय मदत असेल ते मलाड विधानसभामध्ये राहत आहे म्हणून माझ्यातर्फे संपूर्ण मदत देण्याचा प्रयत्न राहील.
सर, सर्वप्रथम जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही तुमचे धन्यवाद मानतो की तुम्ही बातमी पाहिल्यानंतर लगेच सांगितले की तिला जे काही लागणारी मदत आहे तुमच्या माध्यमातून केली जाईल. काय आव्हान कराल, अशा अनेक झोपडपट्टीमध्ये राहणारे आपलं जे टॅलेंट आहे ते कुठेतरी बाहेर यायला पाहिजे, पण ते प्रसिद्धी त्यांना मिळत नाही, यासाठी काय सांगाल?
नाही, 100% जे ज्यांच्याकडे सगळे घरात सिस्टमॅटिकली असतात ते मुलं बाहेर पुढे यश त्यांना भेटतच आहे. पण जे आपले स्लममध्ये राहणार आहेत, ज्यांची परिस्थिती एवढी स्ट्रॉंग नसते, जिथे ज्यांना ट्रेनिंगसाठी किंवा त्यांना ट्रॅव्हलिंगसाठी जे आर्थिक मदत व्हायला पाहिजे ते त्यांना भेटत नाही, म्हणून कुठेतरी मागे राहून जातात. पण असे मुलांना पुढे नेण्यासाठी आम्ही ज्या सगळे जेवढ्या पॉलिटिशियन्स आहेत किंवा जे मोठी लोक प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सी असतात, जर असे दोन दोन खेळाडूंना पण आपण जर थोडासा पाठिंबा दिला तर ते पुढे जाऊ शकतात आणि कुठेतरी आपल्या देशाचं नाव पुढे येऊ शकतात आणि त्यांचे जे कुटुंब आहे त्यांनाही असं वाटेल की त्यांची मुली किंवा मुलाबरोबर अन्याय झाला.
पहा जागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.